नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपण आज बघणार आहोत साबुदाणा खिचडी. चला तर सुरुवात करूया. येथे भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घालून त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची आपली तळून झाली की यामध्ये आपले बटाटे घालायचे आहे, हाताने कुस्करून घालायचे आहे. तर तुम्ही असे चाकूने सुरीने कट करून घालू शकता. तर आता हे तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचे थोडेसे आणि यामध्ये लगेच आपण साबुदाणा घालून घेऊया. आता हे छान असं हलवून घेऊया आणि यामध्ये लगेच शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. आपण शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे कूट आपल्याला भाजायची गरज नाहीये, डायरेक्ट घालायचं आहे. आणि यामध्ये लगेच मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि पाच मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला हा साबुदाणा शिजवायचा आहे. तर याला जास्त वेळ लागणार नाही आणि याला झाकण ठेवायची गरज नाहीये. आपण साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता, त्यामुळे खूपच छान अशी खिचडी बनलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मऊसूत अशी खिचडी बनलेली आहे आणि मुलांना सहज पचल किंवा मो-, मोठ्या व्यक्तींना सहज पचल असा खिचडी आपली बनलेली आहे, मऊसूत अशी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि याच पद्धतीने नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मस्त खा आणि खुश राहा. तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.